महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर शहर व तालुका परिसरात मंगळवारी वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची पिकलेली हळद, मका, ज्वारी या पिकांचे मोठे नुकसान झाले. शासनाने या नुकसानाची दखल घेऊन मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुका परिसरात उष्णतेची लाट वाढली असून प्रशासनाने वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देऊनही शेतकरी उन्हाची पर्वा न करता शेतात काम करीत आहेत. अशा परिस्थितीत मंगळवारी सायंकाळी अचानक वातावरणात बदल होऊन वादळ, विजांचा कडकडाट आणि जोरदार गारपीट झाली. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली असून पिकलेली हळद भिजल्याने उत्पादनाचा दर्जा खराब होण्याची भीती व्यक्त होत आहे. तसेच काढणी केलेले कणीस ओले होऊन ज्वारी जमिनीवर पडले. ही पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना कसरत करावी लागत असल्याचे दुसऱ्या दिवशीच्या शेतकऱ्यांच्या शेतातील कामावरून दिसून येते. एकंदरीतच वादळ आणि गारपिटीमुळे शेतकरी हैराण झाले असून सरकारने मदतीचा हात पुढे करावा अशी त्यांची मागणी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, हिमायतनगर, नांदेड.
काल 4:30च्या सुमारात मोठा वादळी वाऱ्यासह गारासह पाऊस पडला आहे आणि हळदीचे कुकर सगळे पाणी भिजल्या गेले. पुन्हा हळद रानामध्ये सगळी मार लागला तिला. पुन्हा मक्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि बरेच जणांचे म्हणजे टाळका आहे ते होता ते सुद्धा पिकं तरी याची दखल शासनाने घेऊन आम्हाला अर्थसहाय्य आमच्या हिमायतनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असं नुकसान झालेलं आहे, तरी शासन याचं लक्ष घ्यावे.
बरंचसं नुकसान झालं. 4-5 वाजता पाणी पडलं, <clears throat> गारपीट फुल पडली इकडे सगळं. म्हणजे हळदीचं नुकसान असं झालं की ते आता हळद पलीकडे टाका, रानामध्ये सगळा चिखल होऊन बसला आणि त्याच्यामुळे एवढं नुकसान आहे की ते विचार करासारखे नाही. आज भाव बी कमी भेटते <clears throat> त्याला, आता लई अवघड होऊन गेले ते.
काय अपेक्षा शासनाकडून?
तर शासनाकडून काय अपेक्षा, शासन करा आपल्याला मदत, काय करायचं ते.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.